मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
योगेश काही एकटं जायला रेडी नाही आहेत, म्हणून सुप्रियाला आणि मला बळजबरीने सोबत घेऊन जात आहे. सो ही ती जागा आहे डायरेक्शनच्या हिशोबाने, इथे आपण बसवूया. हो, and welcome back to new another vlog. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्या इंडियामध्ये गणरायाचं अगदी जल्लोषात स्वागत झालेलं असेल, आगमन झालेलं असेल आणि इकडे त्या सगळ्या गोष्टी आम्ही भरपूर मिस करत आहोत. तर म्हणून मग विचार केला की आपण पण गणपती बसवूया. फर्स्ट टाईम आम्ही इकडे गणपती बसवणार आहोत आणि मी फर्स्ट टाईम ॲक्च्युली इकडे आहे, या अगोदर इंडियामध्येच होते. लास्ट टाईम योगेश होते इथे. तर ह्या वर्षी मग आम्ही गणपती बसवणार आहोत. त्याची तयारी आम्ही ऑलरेडी स्टार्ट केलेली आहे. तर योगेशने ऑलरेडी काम स्टार्ट केलं आहे, थोडंफार साफसफाईचं. त्यांचं खरं तर ऑफिस पण आहे, पण थोडासा वेळ होता, सो त्यांनी मला साफसफाईमध्ये भरपूर मदत केली आहे.
तर ही जागा आम्ही तयार केलेली आहे. या टेबलवरती आम्ही गणपती बसवणार आहे आणि मागं बॅकग्राऊंडला डेकोरेशन सामान पण जे आमच्याकडे अवेलेबल आहे ते यूज करून आम्ही डेकोरेशन करणार आहे.
हां, त्यातूनच करणार आहे. <laughs>
मी, मयुरी आणि आकाश आणि आणखी अक्षय आणि सुप्रिया पण असणार आहे.
हां, फ्रेंड्स येणार आहेत आणि सुप्रिया. सो ही ती जागा आहे डायरेक्शनच्या हिशोबाने, इथे आपण बसवूया. जास्त काही सामान नसेल, जसं आपल्या इंडियामध्ये असतं जे आहे त्याच्यातून करू. आणि भरपूर सगळ्या गोष्टी ज्या तयारी आहे, आगमनाची तयारी म्हणावं किंवा ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या आता आज करणार आहोत. तर त्या मी तुम्हाला व्हिडिओ थ्रू नक्की दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नक्की बघा.
आणि इव्हनिंगला आम्ही पूजा वगैरे करू, कारण आमच्या फ्रेंड्स वगैरे पण येणार आहेत, त्यांचं पण ऑफिस असेल, तर त्यामुळे. तर मग चला आता मी तयारी स्टार्ट करते पटकन. हां, एक वरती आणि एक खाली ना, एक मिनिट. <laughs> हां, छान छान वाटते, तसंच छान वाटते, एक वरती एक खाली.
हाय, ठीक आहे.
हो हो, ठीक आहे, म्हणजे हे पण दिसेल. ठीक आहे, छान वाटतंय.
ठीक आहे, चालेल.
तर आता आमचं ऑलमोस्ट सगळं पेस्टल कलरमध्येच होते. फायनल झालं ना की मग मी तुम्हाला लुक दाखवते, सगळं पेस्टल कलरमध्येच आहे. आणि मेन म्हणजे जे घरातलं सगळं होतं ना त्यानेच डेकोरेशन झालं, आम्हाला काही असं बाहेरून वेगळं फार आणायची गरज नाही पडली.
हे बघ बरं आकाश.
छान वाटतंय ना. <laughs>
हाय, ठीक आहे, बरोबर. वर घे थोडी.
आम्ही आता निघालो दुर्वा आणायला. तर योगेशला एकट्याला आम्ही पाठवत होतो, पण योगेश काही एकटं जायला रेडी नाही आहेत, म्हणून सुप्रियाला आणि मला बळजबरीने सोबत घेऊन जात आहे. तसं बाकी सगळं प्रिपरेशन आम्ही करून ठेवलंय, फक्त आता आकाश येणार आहे आणि तो आम्हाला खोबरं पाहिजे मोदक बनवण्यासाठी, म्हणून खोबरं घेऊन येतोय आणि अजून फुलं वगैरे ह्या बाकीच्या गोष्टी. बाकी सगळं मग रेडी आहे, फक्त आम्हाला रेडी व्हायचे, मोदक रेडी करायचे आणि थोड्याशा रांगोळी वगैरे काढू.
And that's it. मग
तर आता आम्ही दुर्वा आणि फुलं शोधायला चाललोय.
फुलं नाही शोधायची आपल्याला, ते फुलं नाही चालणार योगेश.
बघू काय काय भेटतं. फुलं पण शोधायचे खाली, बघू आपण.
बरं ठीक आहे, बघू. तसं योगेश आकाश आणणार आहे, पण योगेश चाललं की आपण एक चक्कर मारून येऊ, पण हे आपलं इंडिया नाही आहे, म्हणजे भेटणार नाही बाहेर. इथं आम्ही आता दुर्वा शोधतोय खाली लॉनमध्ये, पण भेटत नाही आहे. खूप मोठ्या मुश्किल मला एकच भेटली आहे. म्हणजे आहे इथे भरपूर, पण त्याच्यामध्ये ते तीन तीनचं जसं आपल्याला हवं आहे तसं नाही मिळत आहे आपल्याकडच्या सारखं.
इकडं आता हार करण्यासाठी तयारी चालू आहे.
हां हां हां
तर फुलांचं एक बुके आणलाय आणि त्यातले फुलं कट करून आता
<laughs> शेवंतीचे फुलं आहे, आम्हाला तिकडे स्मेल आलेला म्हणून आम्ही मग घेतलं.
ओके.
<laughs> आकाशने पण आणले आणि आता डोर ओपन झाल्याचा आवाज आला म्हणजे आकाश पण आलाय आता. अक्षयला पण बोलवलंय आता.
तर याच्यातले फुलं कट करून हार करणार आहे आता.
दोन ते आणि एक तो असा करशील छान
हे कुठं खाल्लं?
आणलं. हे शेवंती आहे म्हणून हा पण शेवंती हा.
आकाशने पण आता फुलं आणले शेवंत.
तर आता भरपूर फुलं झालेत छान. हे हारासाठी, हे पण थोडंसं डेकोरेशन वगैरे कामी येतील. आणि आता आकाशने खोबरं पण आणलं आहे, तर मी आता मोदक बनवायला स्टार्ट करते. तोपर्यंत सुप्रिया हार बनवेल आणि योगेश दुर्वा निवडत आहे. <laughs> सो फायनली सगळं व्यवस्थित होत आहे. मला खूप जास्त भीती वाटत होती की सगळं भेटेल की नाही भेटेल, तरी सगळ्या गोष्टी नाही पण ऑलमोस्ट मिळाल्या, सगळ्या सगळ्या मिळाल्या. पण मग आता छान वाटतंय, सगळं आहे तर. आणि हा इकडे सुप्रियाने हार बनवलाय, खूप जास्त छान बनवलाय, हे खूप मस्त केलं. नाईस आयडिया सुप्रिया. <laughs> खूप छान खूप छान. इकडं तर ऑलमोस्ट सगळी तयारी होत आली आहे.
तर आता अशी ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आमची करून. इकडे पण झालेले डेकोरेशन रेडी. शकता मयुरी मोदक करते तयार.
झाले ऑलमोस्ट मोदक रेडी आपले. मोरया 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 मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती मोरया.
मोरया. आपला छोटूसा गणराया.
थोडं कसं होतं ना हे पकड ना.
आणि हा स्पेशल हार सुप्रियाने बनवलाय, जो खूप छान बनवलाय.
अरे काय माहिती कुठे ठेवले ते.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा
मोरया.